वैराग्य वैराग्य कशाला म्हणतात? वैराग्य वेगळा आणि वैताग वेगळा आहे. आपल्याला वैताग होतो, वैराग्य नाही होत. सर्व गोष्टी असून सुद्धा त्या गोष्टीचा उपभोग न घेणं. वैराग्य हा शब्द ज्यावेळेस समाजाच्या समोर येतो त्यावेळेस माझ्या जगद्गुरु तुकोबरायचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतंय, माझ्या स्वामी विवेकानंदांचं चित्र डोळ्यासमोर उभं राहतं. कल्याण सुभेदाराची सून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नजराणा म्हणून प्रकट केली. काय नव्हतं करतायत माझ्या राजाला? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एका एका राजाला 100-100 बायका असायच्या, पण कल्याण सुभेदाराची सून नजराणा म्हणून प्रकट केल्यानंतर एखादा भाऊ जशी आपल्या बहिणीची बोळवण करतो ना महाराज, त्याच्याही पेक्षा सुंदर बोळवण करून कल्याण सुभेदाराच्या सुनेला घरी पाठवलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर आपली कॉलर टाईट होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणल्यानंतर आपली छाती फुगती, याचं कारणच आहे. अरे तुम्ही आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, यात काय नवल आहे? तुम्ही आणि मी छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो घरामध्ये लावतो, काय नवल आहे? आपला धर्म आहे ना, तो आदर्श आहे तुमचा आणि माझा, ऊर्जा देणारा राजा आहे. त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा विरोध करणारे लोक, त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देणारे लोक, रातन दिवस आदिलशाही मुघलशाही सर्व मंडळी छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देणारे लोक, त्यांना सुद्धा माझ्या राजाविषयी तेवढाच अभिमान आणि तेवढा स्वाभिमान होता. वैराग्य वैराग्य म्हणल्यानंतर स्वामी विवेकानंदाचं चित्र डोळ्यासमोर काय येतं? जगले तसे महाराज. वैराग्य वैराग्य म्हणल्यानंतर माझ्या तुकोबरायचं जीवन का डोळ्यासमोर येतो? जाईयो तुमाते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. ऐका ना दादा, सर्व काही असून राज्याचा त्याग केला. आपल्याकडे काही नसून आपल्याला घराचा त्याग होत नाहीये. काय आपल्याकडे महाराज? 2-3 एकर जमीन, एक काळी बेंद्री बायको, एक पडकं घर आणि एक बेवडं पोरगं सोडून काय आपली प्रॉपर्टी? तुम्ही का लय जगातल्या श्रीमंतापैकी तुमचं नाव आहे? काहीच नाहीये. एक सांगू, काहीतरी वेळ, काहीतरी कालावधी माणसाने भगवंत चिंतनामध्ये घातला पाहिजेत महाराज.
जिंदगी जब तक रहेगी फुर्सत न होगी काम से, कुछ समय ऐसा निकालो प्रेम करो भगवान से. काहीतरी कालावधी माझ्या देवासाठी घातला पाहिजेत ना, थोडा वेळ तरी माझ्या भगवंतासाठी दिला पाहिजेत ना. तुम्ही त्याच्यासाठी दोन पावलं चाला, तो तुमच्यासाठी दोन पावलं चालेल. याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देगे कभी ना कभी. ऐसा विश्वास मन में जगाते चलो, कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. काम करते चलो, नाम जपते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो. कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो. थोडा वेळ द्या त्याच्यासाठी, तुम्ही त्याच्यासाठी वेळ द्या, तो तुमच्यासाठी वेळ दिला. आणि देवाचं चिंतन केलेलं कधी वाया जाईल असं होऊच शकत नाही ना महाराज.